रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, पौर्णिमा तिथी दर महिन्याला येते, परंतु श्रावण महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं. श्रावण महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला नारळी पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं आणि या पौर्णिमेच्या दिवशी रक्षाबंधन हा सण साजरा केला जातो. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा करावी असे आपले धर्मशास्त्रांमध्ये सांगितले जाते. परंतु प्रत्येक महिन्यात आपल्याला ते शक्य नसले तर किमान श्रावण महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला तरी लक्ष्मीची उपासना करावी, ज्यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. या श्रावण नारळी पौर्णिमेचा प्रारंभ आज म्हणजे 8 ऑगस्टला शुक्रवारी दुपारी 2:12 झालेला आहे आणि समाप्ती 9 ऑगस्टला दुपारी 1:24 होणार आहे. आणि म्हणून यावर्षी श्रावण पौर्णिमा ही आपल्याला शनिवारी म्हणजेच 9 ऑगस्टला साजरी करायची आहे आणि याच दिवशी रक्षाबंधन हा सण देखील आपल्याला साजरा करायचा आहे. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये सूर्याने पाहिलेली तिथी जी असते तर ती गृहीत धरली जाते, त्यामुळे आपल्याला या दिवशी हा सण साजरा करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. श्री हरी विष्णूंचा अवतार सत्यनारायणाला हा दिवस समर्पित आहे. या दिवशी घरोघरी सत्यनारायण पूजा केली जाते. तसेच या दिवशी विधिवत पूजनासह स्नान आणि दानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. या श्रावण पौर्णिमेला धार्मिक आणि सामाजिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे, कारण या दिवशी बहीण भाऊ यांच्या प्रेमाचे प्रतीक असलेला रक्षाबंधनाचा सण साजरा होतो. या दिवशी बहीण आपल्या भावाला रक्षासूत्र म्हणजेच राखी बांधत असते. त्याचबरोबर भाऊसुद्धा आपल्या बहिणीच्या रक्षणाचे वचन देतो. यावर्षी श्रावण पौर्णिमेला शोभन योग आणि करण योग जुळून येत आहे. यासोबतच सिंह राशीमध्ये बुध आणि शुक्र असल्यामुळे लक्ष्मी नारायण योग सुद्धा तयार होणार आहे. आणि या शुभ योगात श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मीची उपासना केल्यास कुटुंबात सुख समृद्धी नांदत असते. धार्मिक दृष्टीने श्रावण पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं, त्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. उद्या श्रावण नारळी पौर्णिमेला सकाळीच उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. एका रात्रीत नशीब बदलून आयुष्याचं सोनं होईल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात पैसा येईल, कर्ज फिटेल, पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला सकाळीच उंबरठ्यावर ठेवायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय लक्ष्मीनारायण नक्की लिहा.
उद्या श्रावण पौर्णिमेला ज्या घरातील स्त्री हा उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी लक्ष्मी अखंड वास करते. कारण आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की या दिवशी माता लक्ष्मी ही जागृत अवस्थेमध्ये पृथ्वीवरती भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असते. जो व्यक्ती तिची सेवा, उपासना, उपाय करतो ती त्यांना धन, धान्य, समृद्धी प्रदान करत असते. त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तर पहा, आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे पैसा. पैसा कमवण्यासाठीच आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर मेहनत, कष्ट करत असतो. परंतु बऱ्याच वेळा असं होतं की आपण लक्ष्मीच्या मागे धावत असतो, पैसा कमवण्यासाठी आपण धडपड करत असतो, परंतु तरीसुद्धा आपल्याला सतत पैशाच्या आर्थिक अडचणी येत असतात. देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत नाही आणि म्हणून देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न राहावी, नेहमी लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्यावरती असावा, प्राप्त झालेली लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये नेहमी स्थिर राहावी, यासाठी बरेच जण प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला आपल्या घरामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची उपासना करत असतात. त्यांना जी काही थोडीफार सेवा जमेल ती सेवा जी आहे तर ते त्या दिवशी करत असतात. जे लोक दर पौर्णिमेला घरामध्ये भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची उपासना करतात, पूजा करतात, त्या घरामध्ये कधीही आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या येत नाहीत. ते घर, त्या घरातील वास्तू, त्या घरातील माणसं सोडून देवी लक्ष्मी ही कधीही कुठेही जात नाही. असाच उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि उद्या नारळी पौर्णिमेला आपल्या घरामध्ये केला तर आपल्या घरामध्ये नेहमी पैसा हा स्थिर राहील. बऱ्याच वेळा असं होतं की पैसा कमवणं हे खूप सोपी गोष्ट आहे, परंतु तो टिकवून ठेवणं ही गोष्ट तितकीच अवघड आहे. आणि म्हणून हे उपाय जे असतात तर ते आपल्याला विशेष तिथीवरती करायचे असतात. आपल्या घराचा मुख्य दरवाजा, उंबरठा जो असतो तर ते आपल्या घराचं सर्वस्व असतं. तिथूनच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा, लक्ष्मी, अलक्ष्मी जी आहे तर ती येत असते. घराच्या मुख्य प्रवेशद्वारामधूनच आपल्या घरामध्ये यश, सुख, समृद्धी, ऐश्वर येत असते आणि तिथूनच दरिद्रता, गरिबी, अलक्ष्मी सुद्धा येत असते. आणि हे सर्वस्वी आपल्यावरती आहे. आपल्या घराच्या उंबरठ्यावरती अशा कोणत्या वस्तू ठेवाव्यात जेणेकरून आपल्या घरात असणारी अलक्ष्मी, इडापिडा, नकारात्मकता, ऊर्जा, दरिद्रता ही आपल्या घरातून, आपल्या आयुष्यातून पूर्णपणे निघून जाईल. आणि त्यामुळे हा जो उपाय आपण पाहणार आहोत तर हा प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना या गोष्टी माहीत सुद्धा असतात, परंतु आपण दुर्लक्ष करत असतो आणि याच गोष्टीचा परिणाम जो आहे तर तो आपल्या आयुष्यभर आपल्याला भोगावा लागत असतो. आणि मग काय होतं की आपल्या घरामध्ये हळूहळू आर्थिक टंचाई येत असते, पैशांच्या अडचणी येऊ लागतात, घरामध्ये भांडणे, वादविवाद, क्लेश सुरू होतात, घराला नजर दोष लागते किंवा घरामध्ये आजारपण वाढत असते, आलेला पैसा हा आजारपणामध्येच निघून जातो. या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये येत असतात. आणि जेव्हा आपल्या घरामध्ये अडचणी निर्माण व्हायला सुरुवात होते तेव्हा आपण त्याचा दोष जो आहे तर तो इतर लोकांना देत असतो की याची नजर माझ्या घराला लागली किंवा माझं नशीबच खराब आहे, ज्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये, माझ्या घरामध्ये या अडचणी येत आहेत. आणि म्हणून विशेष तिथीवरती आपण काही उपाय जर केले तर आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर येत असते. आपल्या घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. आपलं नशीब जे आहे तर ते देखील बदलून जात असतं. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला शनिवारी या दिवशी रक्षाबंधन आहे तर सकाळी लवकर उठायचे आहे. सर्वप्रथम तुम्हाला स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि यानंतर सूर्यदेवाला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. यालाच अर्घ्य देणे असं म्हणतात. सूर्यदेवाला जल अर्पण केल्यानंतर तुम्हाला तुमचं घर हे स्वच्छ झाडून काढायचं आहे. आता झाडताना तुम्हाला पहा, आपली जी शेवटची रूम असेल तर तिथून झाडू मारत मारत तुम्हाला तुमच्या प्रवेशद्वारापर्यंत आणायचं आहे आणि तो कचरा तुमच्या घराच्या मुख्य दरवाजातून तुम्हाला बाहेर काढायचा आहे आणि तो तुम्हाला बाहेरच फेकून द्यायचा आहे. फक्त पौर्णिमेलाच नाही तर शास्त्रानुसार प्रत्येक दिवशी जेव्हा आपण आपलं घर झाडतो तर याच पद्धतीने ते झाडून घराच्या मुख्य प्रवेशद्वारातून हा कचरा बाहेर काढावा. यामुळे घरात असणारी अलक्ष्मी, दरिद्रता ही घरातून बाहेर जाते. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये एक चमचाभर हळद टाकायची आहे. सोबतच तुम्हाला गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर गोमूत्र टाकलं तरीसुद्धा चालेल. आणि हे जे पाणी आहे तर ते आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर, दरवाजाच्या उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे, उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला पुसून काढायचं आहे. यानंतर तुम्हाला सर्वप्रथम उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन कसं करतात हे आपणा सर्वांनाच माहिती आहे. आपण प्रत्येकजण दर पौर्णिमेला, गुरुवारी, अमावस्येला हळदीचे लेपन जे आहे तर ते करत असतो. हळद ही देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. जेव्हा आपण उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करतो तेव्हा देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि घरातील नकारात्मक ऊर्जा ही दूर होते. हळदीचे लेपन करून झाल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम उंबरठ्यावरती एक दिवा प्रज्वलित करायचा आहे.
एक मातीची पणती घ्यायची आहे, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात घालायची आहे. शुद्ध गाईचं तूप असेल तर आवर्जून तूप घाला, नसेल तर तेल घालायचं आहे. आणि असा हा दिवा तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती प्रज्वलित करायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असते, जी उजवी बाजू असणार आहे, तर तिथे तुम्हाला हा दिवा लावून ठेवायचा आहे. यानंतर एका वाटीमध्ये कुंकू घ्यायचा आहे, कुंकवाचा गंध तयार करायचा आहे आणि या गंधाने तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावरती डाव्या आणि उजव्या दोन्ही बाजूला स्वस्तिक काढायचे आहे. स्वस्तिक काढताना मधले 4 बिंदू आणि कड्याच्या 2 लाईन या आवर्जून आपल्याला द्यायच्या आहेत, त्याशिवाय स्वस्तिक हे पूर्ण होत नाही. त्यानंतर त्याच कुंकवाने तुम्हाला उंबरठ्याच्या मधोमध 8 बोटं जे आहेत तर ती ओढून घ्यायची आहेत. म्हणजेच अष्टलक्ष्मीचे प्रतीक जे आहे तर ते तुम्हाला उंबरठ्याच्या मधोमध काढायचं आहे. फक्त कुंकवाचे 8 टिंब जे आहेत तर ते तुम्हाला उंबरठ्याच्या मधोमध द्यायचे आहेत आणि हे अष्टलक्ष्मीचे प्रतीक मानलं जातं. देवी लक्ष्मी केवळ संपत्ती देणारी नाही तर धैर्य, बुद्धी, यश आणि प्रजनन क्षमता देणारी आहे. जीवनाच्या प्रत्येक पैलूचा आशीर्वाद देण्यासाठी ती 8 दिव्य रूपांमध्ये प्रकट होते, ज्यांना एकत्रितपणे अष्टलक्ष्मी म्हणून ओळखले जाते. ही पवित्र रूपे परिपूर्ण पूर्ण जीवनासाठी आवश्यक असलेल्या 8 प्रकारच्या संपत्तीचे प्रतीक आहे. आणि म्हणून अष्ट म्हणजे 8 आणि लक्ष्मी म्हणजे संपत्ती आणि समृद्धीची देवी. म्हणून पहिला टिंब दिल्यानंतर तुम्हाला आदिलक्ष्मी असं म्हणायचं आहे. दुसरा टिंब दिल्यानंतर धनलक्ष्मी, त्यानंतर धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरालक्ष्मी, विजयालक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी अशी तुम्हाला 8 नावं घेऊन 8 टिंब जे आहेत तर ते उंबरठ्याच्या मधोमध द्यायचे आहेत. यानंतर या अष्टलक्ष्मीला तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे, फुले अर्पण करायचे आहेत आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला अष्टलक्ष्मीचे स्मरण करून तुमच्या घरातील सर्व समस्या या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. यानंतर त्याच कुंकवाने तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती एक स्वस्तिक काढायचा आहे आणि या स्वस्तिकच्या खाली तुम्हाला श्री हा शब्द लिहायचा आहे. श्री हा शब्द लिहायचा आहे कारण श्री म्हणजे लक्ष्मी, सरस्वती, म्हणून श्री हा जो आहे तर तो तुम्हाला कुंकवाने लिहायचा आहे. आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या मागच्या साईडला तुम्हाला ओम वैष्णवे नमः हा मंत्र लिहायचा आहे. म्हणजेच मुख्य दरवाजाच्या पुढल्या साईडने तुम्हाला एक स्वस्तिक काढून त्याखाली श्री लिहायचं आहे आणि त्याच मुख्य दरवाजाच्या मागच्या साईडला इथे तुम्हाला ओम विष्णवे नमः हा मंत्र जो आहे तर तो लिहायचा आहे.
हा मंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आहे. हा दिवस त्यांना समर्पित आहे, म्हणून हा मंत्र त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला लिहायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडीशी चणा डाळ आणि गूळ ठेवायचा आहे आणि ही प्लेट आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर ठेवायची आहे. डाव्या साईडला, उजव्या साईडला जिथे कुठे तुम्हाला जागा असेल तिथे ठेवायची आहे आणि दुपारी 12 वाजल्यानंतर तिथून ती प्लेट उचलून घ्यायची आहे आणि ती चणा डाळ आणि गूळ तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो, कारण गाईला देवी लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवी देवता वास करत असतात. जेव्हा गाय हा गूळ आणि चणा डाळ खाते तेव्हा 33 कोटी देवांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यामध्ये एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे, घट्ट त्याला गाठ बांधायची आहे आणि ही एक छोटीशी पोटली तयार करून तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती जिथे कुठे तुम्हाला ठेवायला बांधायला जागा असेल तर तिथे तुम्हाला ती ठेवायची आहे. तुरटी जी आहे तर ती आपण काय करतो, ती पाणी स्वच्छ करण्यासाठी वापरतो, परंतु तुरटी आहे तर ती सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यासाठी आणि नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी खूप महत्त्वाची मानली जाते. म्हणून वास्तुशास्त्रानुसार जर आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती तुरटीचा खडा जर लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून ठेवला तर आपल्या घरामध्ये कोणत्याही वाईट गोष्टी, नजरबाधा, नकारात्मक ऊर्जा किंवा अलक्ष्मी हे आपल्या घरामध्ये कधीच प्रवेश करत नाहीत. बऱ्याच वेळा असं होतं की आपण स्वतः घरातून बाहेर जातो, बाहेर गेल्यानंतर तिथली जागासुद्धा चांगली नसते आणि जेव्हा आपण घरात येतो तेव्हा ती नकारात्मक ऊर्जा आपल्यासोबतच आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि आपल्या कुटुंबामध्ये अडचणी यायला सुरुवात होत असते. कधी कधी आपल्या स्वतःमध्ये सुद्धा अनेक बदल होत असतात, जसे की आपला स्वभाव खूप चांगला असतो, परंतु आपल्यामध्ये नकारात्मक ऊर्जा आल्यानंतर आपण स्वतः चिडचिड करायला लागत असतो. एखाद्या गोष्टीचं खूप टेन्शन येतं, परंतु अशी त्रुटी जर प्रवेशद्वारावर असेल तर तिथून जर आपण आतमध्ये प्रवेश केला तर आपली नकारात्मक ऊर्जा ही तिथेच संपते. म्हणून तुम्हाला हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा एक स्वस्तिक कुंकवाने आवर्जून काढायचा आहे. गॅस शेगडीवरती सुद्धा एक स्वस्तिक काढा, कारण पौर्णिमा आहे. पौर्णिमा म्हणजेच माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आणि पौर्णिमा अन्नपूर्णा ही सुद्धा एक देवी आहे. ज्या घरामध्ये अन्नपूर्णा माता नेहमी प्रसन्न राहते तिथे देवी लक्ष्मी ही स्वतःहून निवास करत असते. घरामध्ये अन्नधान्य हे कधीही संपू नये. अन्नपूर्णा मातेचा वास सदैव आपल्या घरामध्ये राहावा.
खाल्लेल्या अन्नातून बाधा होऊ नये यासाठी या दिवशी आपल्याला गॅस शेगडीची पूजा जी आहे तर ती केली जाते. त्याचबरोबर एक स्वस्तिक हे तुळशीपाशी सुद्धा काढायचं आहे आणि तिथे सुद्धा एक दिवा हा आवर्जून लावायचा आहे, कारण तुळशीला माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. जर आपण पौर्णिमेला गुरुवारी तुळशीची जर पूजा केली, म्हणजे पौर्णिमेला गुरुवारी तुळशीची पूजा केली आणि दिवा लावला तर आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येत नाही. तुळशी माता ही आपल्या कुटुंबाचे संरक्षण करत असते, म्हणून तिथे सुद्धा एक स्वस्तिक काढून दिवा हा आवर्जून लावायचा आहे. तसेच आपल्या देवघरामध्ये सुद्धा एक स्वस्तिक काढायचा आहे. आपलं जे देवघर असतं तर ते देवघराच्या मागच्या साईडने जे स्वस्तिक आहे तर ते तुम्हाला काढायचे आहे. प्रत्येक स्वस्तिक काढल्यानंतर त्याला हळदी कुंकू सुद्धा तुम्हाला आवर्जून लावायचे आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. तसेच या दिवशी संध्याकाळी घरामध्ये 2 कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्या आवर्जून जाळा. कापूर हा नकारात्मक ऊर्जा जो आहे तर तो नष्ट करत असतो आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रदान करत असतो. यामुळे घरातील अनेक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर तुम्हाला हे उपाय करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी सुद्धा हे उपाय करू नका. बाकी घरामध्ये पुरुष किंवा मुलांनी हे उपाय केले तरी सुद्धा चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम. जय श्री हनुमान. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.